एक स्टेटमेंट केलं होतं. त्यांची पत्नी वारली होती मोरारी बापूंची, आणि काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये ते गेले आणि गेल्यानंतर त्याने काशी विश्वनाथाची पूजा केली आणि त्यानंतर रामकथा करू लागले. त्याच्यावर जो संत समाज आहे त्याने सुतक काळामध्ये मंदिरात जाऊ नये आणि सुतकाचे काय नियम आहेत याच्याबद्दल त्यांच्यावर खूप टीका टीकास्त्र केलं. येऊन त्यांचे पुतळा जा जाळण्याचा पण प्रयत्न केला आणि नंतर त्यांनी माफी पण मागितली. मग याच्यावर एक प्रश्न पडला गेला की बाबा सुतक कोणाला लागू होतं आहे आणि कोणाला नाही, आणि सुतकाचं नेमकं सुतक म्हणजे काय, सुतकामध्ये काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, आणि सुतक कोणावर लागू होतं आणि कोणावर लागू होत नाही, अशा प्रश्नाचं उत्तर करता करता मी दिवसभर मनुस असे चार पाच ग्रंथ आहेत त्यांचे रेफरन्स शोधत होतो. आणि हे केल्यानंतर मला जे काही प्रश्न भेटले आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून नेमकं सुतकाबद्दल काय काय गैरसमज आहे त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर तीन प्रकारचे सुतक सांगतात शास्त्रामध्ये. एक म्हणजे जातक सुतक. जातक सुतक म्हणजे जे जन्माला आलेलं बाळ आहे ते बारा तेरा दिवसाचं. दुसरं सुतक आहे मृत सुतक, जे फेमस आहे सगळ्यामध्ये. आणि तिसरं आहे मानसिक धर्म. आता मी जातक सुतक आणि जे मानसिक धर्म आहे याच्याबद्दल न बोलता जे मृत्यूसुतक आहे त्याच्याबद्दल मी सांगेल. तर म्हणजे मृत्यूच्या नंतर सुतक म्हणजे काय हे पहिले समजून घेऊया. तर पहिलं म्हणजे अशुद्धतेचा जो काळ असतो, कालावधी असतो, मृत्यू झाल्यानंतर त्या घरामध्ये जवळच्या कुटुंबात पाळला जातो. जसं ह्या का धार्मिक म्हणजे ह्या जे सुतक आहे, जे शरीर संबंधी आहे त्यासाठी हे सुतक लागू होत आहे. तर मृताच्या जे नातेवाईक आहेत त्यांनी ठराविक नियम पाळायचे असतात. जसं की गोडधोड पदार्थ खाणे टाळले पाहिजे त्यांनी. घरामध्ये मो मनोरंजनच्या अवस्थेमध्ये नाही राहिलं पाहिजे, दुःखित अवस्था राहिले पाहिजे. तर सुतक काय हे पहिला प्रकार समजा. सुतक दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे मानसिक स्तरावर आणि दुसरं म्हणजे शारीरिक स्तरावर. मानसिक स्तरावर म्हणजे पहिले खटल्याच्या घरामध्ये लोक राहायचे आणि एकत्रामध्ये एवढा प्रेम आणि स्नेह असायचा, एवढी अटॅचमेंट असायची, त्यावेळेस तुमचं त्या व्यक्तीच्या प्रती एवढं अटॅचमेंट असल्यामुळं तुमची मानसिक चेतना एवढी दुष दूषित झालेली असते, दुःखित झालेली असते. त्यावेळेस शास्त्र सांगतं की तुमच्या त्या अवस्थेमुळं भगवंताची भक्ती करू नये. भगवंताची भक्ती करण्यासाठी तुमचं मन प्रसन्न आनंद पाहिजे आणि त्यावेळेस तुम्ही देव करू शकता. दुःखित अवस्थामध्ये जर तुम्ही केलं तर त्याचं फळ प्राप्त भेटत नाही. हे सुतक त्या व्यक्तीनं पाळलं. आणि दुसरं शारीरिक सुतक असतं. शारीरिक सुतक म्हणजे ज्या घरामध्ये बॉडी असते, परिवारामध्ये असते, तर ते वातावरण त्या बॉडीचं जी काही विषाणू असतात, बॅक्टेरिया असतात, ते इकडं तिकडं पसरू नये म्हणून घराच्या बाहेर जाऊ नये आणि त्यांनी सात्विक जीवन जगलं पाहिजे, दुःखी अवस्थामध्ये ते केलं पाहिजे म्हणजे ह्या काळामध्ये. आणि विशेष करून अशा कार्यक्रमामध्ये त्यांना बाहेर नाही का कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये, लग्न समारंभ, वाढदिवसाला किंवा वास्तुपूजा असो, जे काही चांगले शुभ कार्य असतात त्याच्यामध्ये त्याने जाऊ नये किंवा भाग घेऊ नये किंवा प्रवेश करू नये, मंदिरात सुद्धा जाऊ नये. विशेष करून ह्या काळामध्ये हे स्नान शुद्धीकरण होईपर्यंत नियम पाळले पाहिजे. हं राहिलं आता हे सुतक किती दिवस असतंय, तर वर्णाश्रमनुसार जे ब्राह्मण असतात ते तेरा दिवसाचं, क्षत्रिय वैश्य आपलं क्षत्रिय आणि वैश्य हे पंधरा दिवसाचं पालन करतात. जे शूद्र आहेत ते तीस दिवसाचं पालन करतात. म्हणजे शूद्र म्हणजे जन्मान नाही, तर त्याच्या बुद्धीनं त्याचं कोणी ब्राह्मण जन्मात आलं पण शूद्रासारखं वागत असेल तर त्याला शूद्र म्हणतात. तर ह्या तेरा दिवसामध्ये विशेष करून महाराष्ट्रामध्ये बारा ते तेरा दिवसामध्ये सुतकाचा पिरियड असतो, ते सुतकाचा पिरियड नाही का पाळला पाहिजे. आता या सुतकाच्या काळामध्ये गावामध्ये स्त्रियांनी नाही का किंवा पुरुषांनी कुंकू लावू नये, म्हणजे सगळ्या गावाने जेवढ्या सुतक पाडलेलं आहे त्यांनी ते लावू नये, नवीन वस्त्र धारण करू नये किंवा अलंकार किंवा सुशोभित करू नये, कुठेच जाऊ नये, त्याचा दोषारोपण होतो आणि त्या प- व्यक्तीच्या प्रती तुमचं प्रेम नसलं तर हे तुम्ही दाखवतात. आता तर त्या टायमाला ह्या दहा दिवसामध्ये दुःख अवस्था पाळली पाहिजे. तर विशेष करून सुतक कोणाला लागतंय, तर घरातले जे हे असतात आई वडील, बहीण भावंड, पती पत्नी, मुलं किंवा भाऊबंदकी. भाऊबंदकीमध्ये जे एकेच वाडे आहेत, याच्यात काही जणांचे खूप वाडे आहेत. जसं आमच्या गावामध्ये दर आठ दिवस होत नाही की कोण ना कोण वारताना सुतक पडत आहे. तर याच्यामध्ये जर गाव छोटं असेल शहरामध्ये तर तुम्ही त्या परिवारामध्ये तेवढं सुतक पाळू शकतात. पण खूपच मोठं गाव असेल आणि कंटिन्यू सुतक पडत असेल त्यावेळेस तुमचा वाडा तुम्ही नियम घेतला पाहिजे आणि तेवढ्याच वाड्याचं तुम्ही पालन केलं. पण याच्यामध्ये दोन रीती येतात, ज्याच्यामध्ये जर तुम्ही उद्या सुतक नाही पाळलं तर ते सुद्धा तुमचं सुतक नाही पाळणार. तुम्ही ह्या अपेक्षा ठेवू नका, अरे आमच्या घरात कोणी वारला आणि तो सुतक पाळत नाही, त्याचा अर्थ काय तुम्ही त्याचं पाळलं नाही तर तो तुमचं पाळत नाही, हा नियम आहे. पण शास्त्र सांगते एकाच कुळात जर लोक असेल सगळे एकाच नावामध्ये सगळे असेल तर त्या सगळ्यांनी ते नियम पालन केले पाहिजे. भले आडनाव एक असेल, कोणाचं शिंदे असेल, कोणाचं पाटील असेल, कोणाचं जाधव असेल, एक्स वाय झेड जे काही नाव असतील, पण वाडे जरी एक वेगवेगळे असले आणि कुळ एकत्र असेल, एकाच कुळामध्ये एकाच नावाचे सगळे जर असेल तर ते पाळलं पाहिजे. दूषित अवस्था असते शारीरिक आणि मानसिक रवतामध्ये. आणि हे पण हे सुतक कोणाच्या लांबच्या नातेवाईकांना लागू होत नाही. म्हणजे जसं जे एकच भाऊबंदकीमध्ये त्यांना नाही होत आहे ना, आई आई मामाच्या बाजूला ना नाते मामा मावशी काका काकू आपलं सॉरी मामा मावशी जे लांबचे नाते दुसऱ्या कुळातले त्यांना हे सुतक लागू होत नाही. मु मित्रांना पण लागू होत नाही. जे जे परिवारातले लोक आहेत त्यांनाच ते सुतक लागू होते. दुसरं सुतकाचा उद्दिष्ट काय तर तीन गोष्टीसाठी असतो. एक म्हणजे मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरण. म्हणजे पहिले शारीरिक, मानसिक म्हणजे दहा दिवस एवढं असतंय तर त्याच्याप्रती तुमचं ती भावना सांभाळून ठेवण्यासाठी मानसिक स्टेबिलिटी, त्यामुळं. दुसरं शारीरिक, शारीरिक म्हणजे तुम्ही दुसरीकडे जाऊन ते त्याला काय म्हणतात, एक बॅक्टेरिया पसरू नये म्हणून घरात राहिलं पाहिजे, उंबरठा ओलू नये. विशेष करून ज्यांना अग्निडाग दिलेला आहे, जे परिवारातले लोक आहेत त्यांनी उंबरठ्याच्या बाहेर जाऊ नये, कामाला जाऊ नये. काही मी नाशिकमध्ये आपलं पुण्यामध्ये पाहिलं पंचक्रिया केली जाते किंवा तीन दिवसात आटपलं, अजिबात नाही चालत. गरुडपुराणामध्ये स्मरणस्मृतीमध्ये यादेव अखिल स्मृतीमध्ये सरळ सांगले दस दहा दिव तेरा दिवसाचं कमीत कमी सुतक पाळलं पाहिजे. पाच हां ती एमर्जन्सी अ आपत्कालीन धर्मासाठी तुम्ही, आपत्कालीन धर्म म्हणजे काय की आता दोन तीन दिवसात लग्न आलेले आणि त्या लग्न असं शास्त्रात आहे की जरी डेड बॉडी असेल, डेड बॉडीला बाजूला ठेवून लग्न विवाह संस्कार केला पाहिजे, ते थांबलं नाही पाहिजे. पण आपत्काल धर्म नसेल आणि तुमच्या सोयीनुसार आणि तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही तीन दिवसात आणि पाच दिवसात केलं तर चालत नाही. तुम्हाला परिवारात लोकांना दहा दिवस ते करावंच लागतं, नाही त्याचा दोष लागतो. जरी जरी ते केलं तरी दहा दिवस तुमच्या शरीरामध्ये आणि मनामध्ये तो दोष राहतो, असं शास्त्र मन इथं प्रमाण दिलेलं आहे. आणि मग आध्यात्मिक शुद्धीकरण, अध्यात्म म्हणजे तुम्ही दहा दिवस तेरा दिवसानंतर घरामधले सगळ्या वस्तू धुवून काढल्या पाहिजे. येऊन तुमचे ब्लँकेट, गोधडे, हे ते घरात सगळे साफसफाई, भांडे कुंडे. आता त्याला जर पर्याय नसेल तर सरळ सोपं तर गोमूत्र घ्यायचं आणि शिंपडायचं. लोक बऱ्याच वेळा हे करत नाहीत, पण ते सुतक राहतं आणि जेव्हा सुतक राहिलं त्याचे ते निगेटिव्ह व्हायब्रेशन्स घरामध्ये पसरतात. आणि म्हणून शक्यतो अंत्यविधीला गेल्यानंतर घरामध्ये स्नान करून ओल्या कपडा कपड्यासहित स्नान केलं पाहिजे. लोक कलियुगामध्ये दुर्दैवी लोक स्नान करत नाहीत. ती स्त्री असो, स्त्रियाने पूर्ण जसं आमच्या मराठवाड्यामध्ये स्त्रिया विहिरीवर जातात स्नान करायला तिथं त्या पा इकडं मला माहीत नाही नाशिकमध्ये, पण ते तुम्ही स्नान करून ओल्या कपड्यासहित, कारण ते दूषित सगळं घेतले पाहिजे आणि त्यामुळे हे दिले पाहिजे. दुसरं आध्यात्मिक शुद्धीकरण. आध्यात्मिक शुद्धीकरण जेव्हा तुम्ही दशक्रिया विधी करतात, तेरावा करतात, बारावा करतात, त्या पूजापाठातून तुमची मानसिक आणि शारीरिक स्टेबिलिटी येते आणि तो प्रवास नाही का शुद्ध होतो. आणि दुसरं सामाजिक अवस्थेसाठी, सामाजिक पारिवारिक जीवन समतोल राहण्यासाठी, त्याच्याप्रती तुमची स्नेह आणि प्रेम दाखवण्यासाठी ते सुतक पाळलं पाहिजे, हे दिलेलं आहे. आता याच्यामध्ये दिलेलं आहे सुतकाच्या काळामध्ये काय करावं आणि काय नाही करू नये, हा एक महत्त्वाचा पिरियड आहे. लोक सगळ्या गोष्टी करतात पण बाकीच्या तरी सुतकाच्या काळामध्ये शक्यतो मृत्यू झाल्यानंतर व्यक्ती शांत मनाने शोक तो व्यक्त करावा. याच्यामध्ये हसणे, गाणे, टी व्ही पाहणे हे शक्यतो टाळले पाहिजे. आनंद व्यक्त करणं टाळले पाहिजे. नाहीतर मी पाहिलं आता मागच्या आठवड्यात आमचे एक ब्रह्मचारी आहेत, सुदर्शन प्रभू, पुण्याहून आले, त्यांची आई वारली नाशिक रोडला. तर आम्ही अंत्यविधीला गेलो होतो हे दोन तीन दिवसापूर्वी. डेड बॉडी आणि त्या बाया गप्पा मारीत बसल्या आणि मी इकडं भजन करतो, त्यांना काही फरक पडला नाही. सोसायटीतल्या बाबा आपल्या सोसायटीतला मेलं आहे आणि सगळे जातात पण आपण गेलो. एक बाई फोनवर बोलली, अच्छा मग आपण संध्याकाळी भेटू, मग जत्राला जायचं का कट्टावर जायचं, मी येते बरं, आता मी थोडं अंत्यविधीत आहे. आणि ती अंत्यविधी चालली, ती बाई रडते आणि ही फोनवर आणि मी बाजूलाच, आणि बाकीच्या बाया हसतात खिदळतात, त्यांना काही फरकच नाही. अरे तुम्ही जगात सामाजिक भान तर ठेवा की शेजारी तुमच्या गलीतला तुमच्या तुम्ही डेड बॉडीच्या बाजूला उभे तुम्ही रा हसतायत, गप्पा मारतायत, तुमचं डोकं बधीर छाप झालंय काय? बरं देवाचं नाव घ्या म्हटलं, देवाचं नाव घेत नाहीत. तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. दुसरं, स्नान आणि शुद्धता राखावी. दररोज सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण केले पाहिजे, जे सात्विक असतात. त्याच्यानंतर घरात घरातला जो परिसर तो स्वच्छ ठेवायचा. त्याच्यानंतर मृत व्यक्तीसाठी प्रार्थना, श्रद्धांजली, विशेष करून गंगाजल, तुळशी मंत्र म्हटलं पाहिजे, स्तोत्र पठण केले पाहिजे किंवा गरुड पुराण किंवा जे वैदिक ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे, ज्यामुळं लोकांच्या शारीरिक आणि मानसिक अवस्था राहील. शारीरिक म्हणजे काय की ते घरामध्ये बसून राहते, आणि मानसिक म्हणजे जे दुःख आहे त्यातून बाहेर निघण्यासाठी हे मंत्र ग्रंथाचं वाचन करून त्या दुःखातून त्याला बाहेर निघण्यासाठी मदत होईल. आणि जो गेलेला व्यक्ती आहे त्याला ते पुण्य प्राप्त व्हावं म्हणून ह्या दहा दिवसामध्ये गरुड पुराण, भगवद्गीता, भागवताचं प्रार्थना म्हणू शकतात, हे करू शकतात. त्याच्यानंतर ह्या दहा दिवसामध्ये तुम्ही श्राद्ध तर्पण विधी करू शकता. रोजचं सकाळी गाईला गवताची पेंडीने घास नैवेद्य असतो ना, तो सकाळी जे व्यक्ती मृत व्यक्ती आहे त्याच्या नावानं तो काय केला पाहिजे, अर्पण केला पाहिजे. विशेष करून गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ मिक्स करून आणि गवताची पेंडी अर्पण केली पाहिजे. आणि जे वारले त्यांना तर्पण केलं पाहिजे, पाणी दिलं पाहिजे किंवा अर्घ्य पेटवून नाही का त्याच्यामध्ये तो घास टाकला पाहिजे. मोस्टली इथं काही करत नाही, काही ठिकाणी दहा दिवस करतात रोजचे रोज. आपल्याकडे मोस्टली नाशिकला लोक दहाव्या दिवशी सगळ्या विधी करतात, तर रोज करण्याची विधी सांगितलेली आहे. त्याच्यानंतर दहावा तेरावा दहावा अकरावा बारावा तेरावा दिवशी कर्मकांडाची पुरोहिताशी संपर्क करून पिंडदान केलं पाहिजे, गंगाजलाला ते विसर्जन केलं पाहिजे आणि लोकांना भोजन अर्पण केलं पाहिजे. भोजन यासाठी केलं अर्पण केलं पाहिजे, अन्नदानाचं जे पुण्य आहे त्याला प्राप्त झालं पाहिजे, त्यासाठी केलं पाहिजे. यामध्ये विशेष करून साधा सात्विक आहार केला पाहिजे, खाणंपिणं टाळलं पाहिजे, कांदा लसण मांसाहार नशापान हे नियम काटेकोर पालन केले पाहिजे ह्या दहा दिवसात सुतकामध्ये. मग आता या सुतकाच्या काळामध्ये काय करू नये दिले, तर पहिले म्हणजे देवघरामध्ये मंदिरामध्ये प्रवेश टाळावा.
तुमचं देवघर असेल ना त्याच्यामध्ये टाळावं. जर तुम्हाला देवपूजा करायची असेल तर तुमच्या नातेवाईकामध्ये दुसऱ्या कुळातली एखादी मुलगी असेल, लहान बालिका जे नऊ दहा वर्षाच्या आतील खाल्याची असेल, खाली वयाची असेल किंवा मुलगा असेल, त्याच्याकडून तुम्ही ते काय करू शकतात, पूजापाठ करून घेऊ शकतात. जर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं असेल तर त्याच्याच घरातलं कुकिंग केलेलं चालतंय, तुमच्या घरातलं चालत नाही. हां, घरात देवपूजा करणे, आरती करणे, अभिषेक करण करणे सुतकात टाळावं किंवा करूच नाही हे सांगतात. जरी करायचं असेल तर तो तो पर्याय दिलेला आहे. तिसरं म्हणजे मंगल कार्य, सण समारंभ, जेवढे काही धार्मिक कार्य, गृहप्रवेश असो, लग्न कार्य असो, जेवढे काही शुभ कार्य त्याच्यामध्ये जाण्याचा शक्यतो टाळले पाहिजे. तुमच्या दूषित अवस्थेमुळे त्याच्या जीवनामध्ये बाधा नको निर्माण व्हायला, त्याच्यावर ते निगेटिव्ह व्हायब्रेशन नको पडायला, त्यासाठी हे करू नये. त्याच्यानंतर सण साजरे करू नये, फटाके वाजवणे, गाणे वाजवणे याचा उर. दुसरं म्हणजे ह्या दहा दिवसामध्ये कपडे धुणे, त्याच्यानं केस कापणे, दाढी करणे टाळावे. सुतक काळामध्ये सौंदर्य साधने, विलासाचं जीवन सामाजिक संपर्कामुळे कमी ठेवावं, लोकांशी टाळायचा. त्याच्यानंतर सुतकामध्ये आपले अन्न कोणाला देऊ नये आणि दुसऱ्याचं अन्न पहिल्या दिवशी चालतं कोड जेवण करायचं, पण दुसऱ्याकडून नाही का दुसऱ्यांना आपल्या अन्नामध्ये सहभाग करू नये. दहा दिवसामध्ये कोणाला शक्यतो अन्न देऊच नाही. दहा दिवसानंतर जेव्हा तुमची शुद्धीकरण होईल तुमचे शारीरिक आणि मानसिक, त्यावेळेस तुम्ही ते अन्नदान करू शकता, नाहीतर ते दूषित अवस्थे देणे किंवा त्यांना अन्नात सहभाग करणे हे वर्ज्य असावे. म्हणजे कोणी आलं तर मी पाहिलं एका ठिकाणी तिथे काळ्या मसाल्याची भाजी केली होती, पिठलं केलं होतं आणि त्या पिठल्यामध्ये तेल टाकू टाकू खाऊ लागले. माणूस मेला तिकडं, यांना पडलं पिठलामध्ये तेल टाकून खायचं. दुसरी म्हणते आता बाई सकाळी ते पिठलं झालं, संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी काळ्या पातोड्याची भाजी बनवू आपण. म्हणजे दुःख झालंय, सकाळी अंत्यविधी करून आला नाही, यांना काय पडलं संध्याकाळी काळ्याची भाजीच भाजी आणि भाकरी काळे भाजी, आणि जमलं तर मग थोडंसं नाही का बेसन करूया. म्हणजे माणूस मेला त्याची कदर नाही यांना. कदर काय यांची खाण्याची पडलेली. त्या इंद्रनगरमध्ये आमच्या भक्ताचे वडील वारले होते आणि त्याच्या चा-, चार पाच बहिणी आल्या होत्या, त्यांचे मुलं आले होते, सगळे गप्पा मारत बसले. माताजीला म्हटलं अहो तुमचे वडील वारले, ते भागवत मग ते कंडेन्स भागवतम घेऊन माता घेऊन गेल्या आणि कथा केली आणि म्हटले प्रभूजी काही नाही, एक दिवस नाही का काळ्या पाटाची भाजी, दुसऱ्या दिवशी शेवग्याची भाजी, फरमाईशवर फरमाईश चालू होती.
म्हणजे कोण्या दु बहात्तरच्या दुष्काळानंतर यांचे जन्म झाले होते का काय माहीत. हां, माहिती आहे बहात्तरचा दुष्काळ पडला होता त्याच्यानंतर जन्म. आणि जे बहात्तरच्या दुष्काळात जन्म झाले की ते जास्त खावरट राहतात असं लोक म्हणतात, मी नाही म्हणत बरं. म्हणून आता हे वर्ज्य केलं पाहिजे. मग आता सुतक काळ संपल्यानंतर काय केलं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं तेराव्या दिवशी शुद्धीकरण केलं पाहिजे. स्नान शुद्धी, श्रद्धा हवन, गंगाजल शुद्धीकरण आणि भोजन दान करून विधिवत केलं पाहिजे. त्या दिवशी तुम्ही देवदेवतांची पूजा पुन्हा सुरू करू शकतात आणि पुन्हा त्यांना स्नान घालणे, भोग अर्पण करणं, नैवेद्य अर्पण करू शकतात. आणि दुसरं याच्यामध्ये तुम्ही हे करू शकतात. मग आता इथं प्रश्न पडलेला आहे, ठीक आहे बघ कर्मकांडासाठी सांगितलेलं आहे, वैष्णव धर्मासाठी काय, वैष्णव तत्व काय, जसं आज मोरारी बापून सांगितलं तर वैष्णव धर्मामध्ये जे परंपरागत वैष्णव आहेत, विशेष करून जे श्री वैष्णव संप्रदाय आहे, रामानुजाचार्य संप्रदाय, याच्यामध्ये श्री वैष्णव संप्रदायामध्ये सांगितले सुतकाचे काही नियम मानले जातात, पण भक्ती केंद्रित जीवन असल्यामुळे ते बाधा मानत नाहीत. ते केवळ सुतकाचा काळ एक ते तीन दिवसाचा मानला जातो त्यांच्यामध्ये, श्री वैष्णवामध्ये. पण याच्यामध्ये ते देवपूजेत विराम घेणे काही ठिकाणी दिसते, पण ते नामस्मरण किंवा मंत्र जप चालू ठेवतात श्री वैष्णवामध्ये. म्हणजे तीन दिवसाचं पालन करतात, पण भक्तीमध्ये बाधा येऊ देत नाहीत. भगवताच्या आर्चविग्रहामध्ये हे दिले. श्री संप्रदाय जे दक्षिण भारताचे प्रामाणिक संप्रदाय त्याच्यामध्ये हे नियम पाळला जातात. त्याच्यानंतर गौडीय वैष्णव संप्रदाय जो बंगालमध्ये आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतात की मृत्यूशतक हे नैमित्तिक कर्म आहे आणि विशेषतः जे भक्तिभाव कमी न करण्याचा आग्रह असतो या काळामध्ये उलटा भक्तिभाव वाढला पाहिजे असं वैष्णव धर्म सांगतात. आणि मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या नावाने कृष्णचरण सेवा, विशेष करून नामस्मरणाचा जास्त जोर दिला जातो. जप आणि श्रीमद भागवतम आणि भगवद्गीता ह्या ग्रंथाचं वाचन करण्यासाठी सांगितलेले ह्या गौडीय संप्रदायामध्ये बंद केले जात नाहीत, तर उलटं त्या आत्म्याच्या शांतीसाठी, त्याच्या उद्धारासाठी, शांती तर नाही म्हणा, सद्गतीसाठी व्यक्तीनं महामंत्राचा जप केला पाहिजे. आणि ह्या काळामध्ये वैष्णव धर्मामध्ये त्या व्यक्तीच्या नावानं कृष्ण प्रसाद वाटला जातो. महामंत्राचा जप, श्रीमद भागवताचं वाचन आणि कृष्ण प्रसाद वितरण करण्याची विधी गौडीय संप्रदायामध्ये सांगितलेले आहे. त्याच्यानंतर मध्वाचार्य संप्रदायामध्ये सांगितलेले जे मध्व आहे ते म्हणतात की शारीरिक शुद्धीकरण ही काही काळ देवतापूजेत अंशात विश्रांती मानल्या जाते, पण जे स्मृतीशास्त्र आहे, कर्मकांड आहे, त्याच्यामध्ये ह्या नियम दिले. आपल्याकडे नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के काय करतात, कर्मकांडाला मानतात. पण जे कर्मकांडाला मानणार त्यांनी कर्मकांड केलं पाहिजे. जे वैष्णव तत्वाचं काटेकोर पालन करतात, वैष्णव भक्तीमध्ये संलग्न आहेत, त्यांना हे कोणतेही नियम लागू होत नाहीत. त्यांना ह्या दहा दिवसाच्या पिरियडमध्ये तीन गोष्टी करायला सांगतात शास्त्र: श्रीमद भगवद्गीता भागवतम वाचन, हरिनामाचा जप, मंत्रतंत्र आपलं मंत्र हे करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही कृष्ण प्रसाद त्यांच्या नावानं वितरण करू शकतो. तो पहिले भगवंताला भोग दाखवायचा सात्विक, आणि तो प्रसाद म्हणून त्या व्यक्तीच्या नावाने येणाऱ्या वैष्णवाला अर्पण केला पाहिजे, हे शास्त्र सांगते श्री वैष्णवाते. मग याच्यामध्ये भक्तिशरण ठाकूर महाराज म्हणतात सुतकाळ हे शरीरापुरता आहे, ध्यानात ठेवा, सुतक काळ हा शरीरापुरता आहे आणि भक्ती आत्म्यापुरती म्हटली. भक्ती ही सुतकाला कोणताही प्रभाव करत नाही किंवा सुतक भक्तीवर प्रभाव करत नाही. सुतक कोणाला लागू आहे? शरीराला आहे, पण भक्ती ही आत्म्याला लागू आहे. आणि म्हणून कृष्ण भक्ती शरीरापेक्षा सर्वश्रेष्ठ आहे, जी आत्म्याला संलग्न भगवंताशी करते. आणि भक्ती जे गेलेला आत्मा आहे त्याला पण उद्धार करते, आणि भक्ती जे राहिलेले आत्मे आहेत खाली नातेवाईक त्यांचा पण उद्धार करते, म्हणून तो प्रभावित करत नाही. असं भक्ती ठाकूर महाराज म्हणतात. या गोष्टीमध्ये उलट जास्तीत जास्त केलं पाहिजे. आणि श्रीलप्रभुपाद म्हणतात त्यांच्या याच्यामध्ये म्हणतात की भगवत भक्ती ही शरीर आणि भौतिक स्तराच्या पलीकडे आहे. भौतिक प्रग भौतिक स्थिती त्याला कोणतीही प्रभावित करू शकत नाही. हे इस्कॉनमध्ये किंवा गौडीय संप्रदायामध्ये सांगितलेले आहे. आता मुख्यतः याच्यामध्ये कर्मकांड स्मृती न्यायामध्ये किंवा सामाजिक बंधनाच्या भक्ती अधीन आहे, पण भक्तीचे तत्व जे वैष्णव तत्व आहेत ते सामाजिक कर्मकांडाच्या पलीकडे असल्यामुळं वैष्णव तत्वामध्ये पालन केले जातात. पण जे वैष्णव तत्वाचं पालन करत नाही, ज्यांना वैष्णव तत्वाचं माहीत नाही, त्याने जे स्मृतिशास्त्र दिलेले असो, मनुस्मृती, यज्ञवाकल्य किंवा गरुड पुराण किंवा महाभारताने दिलेले ते नियम त्याने ते पालन केले पाहिजे. आणि जे वैष्णव तत्वाला पालन करतात त्याने त्यांच्या स्तरावर ते पालन केले पाहिजे, इथं सांगितल्या जातात. सुतक मान्य का नाही, परंतु परंतु मर्यादित शिष्टाचार स्वीकारला जातो ह्या काळामध्ये. म्हणजे आध्यात्मिक अपवित्रता नाही, पण मानवी संवेदनशील म्हणून ते सुतक पाळलं पाहिजे. नाही तर भक्त नावाच्या किंवा वैष्णव तत्वाच्या नावाखाली अबा आता मला तर काही लागू होत नाही, तर तुम्हाला सामाजिक भान, पारिवारिक भान ठेवून ते नियम पालन केले पाहिजे. आता याच्यामध्ये भक्ती मार्गामध्ये जसं कर्मकांडामध्ये तर्पण केलं जाते, भक्ती मार्गामध्ये तर्पण आपलं कर्मकांडामध्ये, तर भक्ती मार्गामध्ये तर्पणामध्ये विशेष करून थोडासा बदल केला जाते. याच्यामध्ये ज्या दिवशी तुमचं श्राद्ध असेल तर सामाजिक आणि पारिवारिक नियमानुसार तुम्ही ती पूजा घातली पाहिजे, पण जो भक्त असेल त्याने भगवत नामाचा जस जास्ती जप केला पाहिजे. दुसरं गीता पाठन केलं पाहिजे. गीता पाठनमध्ये दुसरा अध्याय, नववा अध्याय, बारावा आणि पंधरावा अध्यायाचं वाचन केलं पाहिजे. त्यानंतर त्याने विशेष करून विष्णू सहस्रनाम वाचन केलं पाहिजे आणि आणि प्रसाद दान केलं पाहिजे. आणि विशेष करून गाय आणि ब्राह्मणाला, गायीला नाही का घास दिला पाहिजे. आणि जे वैष्णव ब्राह्मण आहेत, जे भगवत भक्त आहेत, त्यांना दान दक्षिणा प्रचूर मात्रामध्ये दिलं पाहिजे, जे भगवंताच्या सेवेत संलग्न करतात. ही अन्नदान आणि मंदिराची सेवा म्हणून त्याचं फळ नाही का त्या आत्म्याला उद्धार करण्यासाठी केलं पाहिजे. आणि कर्मकांडासाठी जी विधी दिलेली त्यांनी ते पालन केलं पाहिजे. आणि म्हणून आपण प्रत्येकानं वैष्णव तत्वामध्ये हे सांगतात की काय टाळावं, तर कर्मकांडावर अति भर देणं टाळलं पाहिजे वैष्णवाने. ह्या गोष्टी जे कर्मकांड दिलेत तर त्या काळामध्ये आपला जप ह्या गोष्टी केल्या पाहिजे. त्यामुळं अध्यात्म मूर्तीमुळं तुमची आध्यात्मिक क्रिया बंद नाही पडली पाहिजे, असं वैष्णव तत्वांना श्रीपाद मध्वाचार्य, श्रीपाद रामानुजाचार्य, गौडीय वैष्णव हे आपल्याला सांगतात. पण जे स्मार पालन करतात, मंदिरात जाणे टाळलं पाहिजे, जी काही विधिविधान दिले ते म्हणून आपण आपल्या ठिकाणी तुम्ही कोणत्या तत्वाला पालन करता त्यानुसार तुम्ही तुमचे डिसिजन घेऊन तसं वागा. असं काही नाही दिलेलं की तुम्ही वैष्णवाच्या नावाखाली सामाजिक भान न ठेवता तसं वागता. तर जसं ते मोरारी बापूंच्या बाबतीत झालेले. आता हे कोणाला लागू होत नाही, तर तीन लोकांना लागू होत नाही. जो संन्यासी असतो त्यांना हे सुतक ला काळ लागू होत नाही. दुसरं ब्रह्मचारी, ब्रह्मचार्याला सुद्धा हे नियम लागू होत नाही, कारण त्यांना सामाजिक आणि पारिवारिक त्याचे संबंध नसतात. आणि विशेष करून जे अद्वैतवादी असतात, जे स्मार्त पालन करणार असतात, ते ब्रह्मचर्याचा, आता या ब्रह्मचर्यामध्ये दोन प्रकार असतात, एक नैष्ठिक ब्रह्मचारी आणि उपकर ब्रह्मचारी. उपकुर्व ब्रह्मचारी म्हणजे काय, तो नंतर विवाह करू शकतो, याला म्हणतात उपपूर्व ब्रह्मचारी. भागवतामध्ये ते, शिशीमध्ये आणि वेदांमध्ये दिलेले. नैष्ठिक ब्रह्मचारी म्हणजे काय, तो जेव्हा संन्यासकडे जातो, तो संन्यास घेण्याच्या पहिले स्वतःचं काय करतो, श्राद्ध घालतो, पहिले दहा संस्कार करतो तो. त्याच्यानंतर दहा संस्कार केल्यानंतर तो आपलं श्राद्ध घालतो आणि त्यावेळेस लाल कपडे घालतो. लाल कपडे म्हणजे ते वेगळ्या प्रकारचे असतात आणि त्याने एक पदरी लुंगी असते, धोतर नसते. उप इस्कॉनमध्ये नव्वद टक्के उपकरू ब्रह्मचारी आहेत जे धोतर घालतायत. आणि नैष्ठिक ब्रह्मचार्यामध्ये आता हा नैष्ठिक ब्रह्मचारी काय व्यक्तिगत पालन तत्व आहे, पण सामाजिक दृष्टिकोनातून जे अद्वैतवादी असतात ते लाल कपडे घालतात आणि समाज सांगतात की आम्ही समाजासाठी मेलो आहेत, त्यामुळे त्यांना श्राद्ध कर्म किंवा सुतक काळ लागू होत नाही, हे दिलं पाहिजे. पण जे वैष्णव तत्वाला पालन करणार माता पिता आहेत, बहीण भावंड आहेत, त्यांनी दहा दिवसाला, जसं राधेश्याम प्रभू त्यांचे आई वारले होते, हां, तर त्यांनी दहा दिवस मंदिराच्या बाहेर राहून ते नियम पालन केले होते. आणि आपल्याकडे बी बरेच ब्रह्मचारी आहेत की ते त्या नियमाचं पालन करतात वैष्णव तत्वामध्ये, पण कर्मकांडामध्ये ते पालनच करू आणि वैष्णव तत्वामध्ये दिलेले हे केलं पाहिजे. म्हणून ह्या पारंपरिक आणि वैष्णव. आता याचे प्रमाण कुठे येतं? तर मनुस्मृतीमध्ये अध्याय पाचवा श्लोक नंबर अठ्ठावन्न आणि त्र दिलेलं आहे. अठ्ठावन्न तर त्रेसष्टमध्ये याचं वर्णन केलेलं आहे. मनुस्मृतीमध्ये पाचवा अध्याय श्लोक नंबर बासष्टमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर यज्ञ वाकल्य स्मृतीमध्ये याचं वर्णन केलेलं आहे. अधिक अशोच अधिकार श्लोक नंबर एक ते सात, एक ते सत्तावीस श्लोकामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. त्याच्यानंतर गृहसूत्रे याच्यामध्ये दिलेले आहे. याच्यामध्ये तीन गोष्टी, अस्तंभ गृहसूत्र, गौतम धर्मसूत्र, सांख्यायन गृहसूत्रामध्ये याचं दिलेलं आहे. गरुड पुराणामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. पूर्वखंडामध्ये याचं निष्कर वर्णन केलेलं आहे. याच्यामध्ये सांग अंत्येष्टीपर्यंत सुतक पिंडदान शुद्धविधी, जोपर्यंत अंत्येष्टीपासून तर पिंडदान दहा तेरा दिवसापर्यंत सुतकाळ पाळ गरुड पुराणामध्ये दिलेले. याचे श्लोक आणि संदर्भ पण याच्यामध्ये डिटेल दिलेले आहेत. कोणाला काही पाहिजे असेल याची तुम्ही माहिती घेऊ शकतात. म्हणून धर्म आचरणाचं धर्मापेक्षा कोणी मोठं नाही, शास्त्रापेक्षा कोणी मोठं नाही. जे धर्मतत्व पालन दिलेले आहेत आता त्याचं आपण काटेकोर पालन करून आपण सामाजिक, पारिवारिक आणि धार्मिक भान ठेवून हे कार्य केलं पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे.